एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे.
हा, आणि त्याचं इंटरप्रिटेशन पश्चिम महाराष्ट्रामध्ये मी स्वतः तिथं असल्यामुळं मी पाहिलेलं आहे. सहा ते सात तालुके माझ्या माहितीतले असे आहेत की ज्याच्यामध्ये ह्या निकषाप्रमाणे पेमेंट गेलेलं आहे. प्रॉब्लेम असा झालेला आहे की दहा ऑक्टोबरचा जो जी आर काढलाय शासनाने, त्याच्यामध्ये पिकाचा कुठंच उल्लेख नाही.
हा हा.
त्याच्यामध्ये जिरायत, हंगामी बागायत आणि बागायत असा उल्लेख केलेला आहे. तर
अधिकाऱ्यांना द्या जरा फोन.
हा साहेब बोला.
हॅलो,
सर.
ते तपासून व्यवस्थित करून घ्या. शेतकऱ्यांना त्याच्या त्यांच्या कुणा अन्याय नाही होईल असं करा.
जी सर, मी ऑलरेडी त्यांना बोललो की जर काही त्रुटी राहिली असतील तर मी उद्या सगळी यंत्रणा बोलवली, मीटिंग लावली सर त्यांची.
करा ते सगळे बोला, सगळं करा, लोकांना सहकार्य करा. शेतकरी अडचणीत आहे आपला, शेतकरी अडचणीत आहे.
जी सर.
मराठवाड्यातील शेतकऱ्यांवर अनुदान वाटपात अन्याय झाला असा आरोप करत शेतकऱ्यांकडून सोमवारपासून वैजापूर तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू आहे. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जराड हे चर्चेसाठी शेतकऱ्यांकडे सायंकाळी आलेले होते. दरम्यान माजी जिल्हा परिषद सदस्य पंकज ठोंबरे यांनी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याशी फोनवर संपर्क साधून त्यांना प्रकरणाबाबत संपूर्ण माहिती दिली. यानंतर कृषी मंत्र्यांनी उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जराड यांच्याकडून देखील फोनद्वारे माहिती जाणून घेतली. तर प्रसंगी कृषी मंत्री यांनी शेतकरी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे यांच्याशी देखील फोनवर चर्चा केली. या चर्चेदरम्यान कृषी मंत्र्यांना अजित काळे यांनी पश्चिम महाराष्ट्रात पिकांना सतरा हजार हेक्टरी अनुदान मिळाले, मात्र वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांवर अन्याय झाला याचं स्पष्टीकरण दिलं. यानंतर कृषी मंत्र्यांनी उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जराड यांना शेतकरी अडचणीत आहे, शेतकऱ्यांना मदत करा, त्यांच्यावर अन्याय होऊ देऊ नका असे निर्देश दिले.
आणि वैजापूर तालुक्यामध्ये कमी अनुदान देण्यात आलं, परंतु आपण जो हो सर, त्याच्यामध्ये क्रायटेरिया काय लावला आपण, जे जिरायती पिकं आहेत, मका, सोयाबीन आणि इतर जे दोन पिकं आहेत अजून, त्याला आपण आठ हजार पाचशेच्या पद्धतीने अनुदान दिलंय.
वर वर धरा, वर धरा. वर धरा वर धरा.
ते शेजारच्या तालुक्यामध्ये शेजारच्या तालुक्यामध्ये बागायती त्यांना दिलंय, परंतु आपला एनडीआरएफचा जी आर जो आहे त्या पद्धतीने आपण सगळं वाटप केलेलं आहे सर.
त्यामध्ये त्यांना रबी रबीच्या मिळते ना दहा हजार रुपये हेक्टरी.
ते पण यायला सुरुवात झाली सर, जवळपास अडुसष्ट हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर पडलेत आपले पैसे ते आहेत सर.
त्यांना सांगा ना, त्यांना रबीचे मिळते, तुम्हाला हे मिळते,
क्षेत्र कमी लागलं सर.
रब्बीचे पैसे कमी आले.
नाही, दोन त्यांना माझ्याकडे.
बोलताय तुम्ही सर, बोलतायत त्यांना.
ए, वकील साहेब फोन द्या.
हॅलो हॅलो साहेब, मी शेतकरी संघटनेचा उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे बोलतोय.
हॅलो, हा नमस्कार.
उपोषणात बसलो आहे मध्ये.
हा ओके साहेब, ओके साहेब, बोला. वकील साहेब बोला.
साहेब, एक प्रॉब्लेम असा झालेला आहे की दहा ऑक्टोबरचा जो जी आर काढलाय शासनाने, त्याच्यामध्ये पिकाचा कुठंच उल्लेख नाही.
हा हा.
त्याच्यामध्ये जिरायत, हंगामी बागायत आणि बागायत असा उल्लेख केलेला आहे. साडेआठ हजार रुपये जिरायतसाठी आहे, हंगामी बागायतसाठी सतरा हजार रुपये आहे आणि साडेबावीस हजार रुपये बागायत क्षेत्रासाठी.
बरोबर आहे.
हा, आणि त्याचं इंटरप्रिटेशन पश्चिम महाराष्ट्रामध्ये मी स्वतः तिथं असल्यामुळं मी पाहिलेलं आहे. सहा ते सात तालुके माझ्या माहितीतले असे आहेत की ज्याच्यामध्ये ह्या निकषाप्रमाणे पेमेंट गेलेलं आहे. आता प्रॉब्लेम असा आहे की वैजापूर तालुक्यामध्ये पहिली गोष्ट तर घोळा असा झालेला आहे साहेब की इथं जागेवर जाऊन कोणताच पंचनामा झालेला नाही आहे, कोणत्याच शेतकऱ्याचे पंचनाम्यावर सही नाही आहे. त्या शेतकऱ्याला हे पण माहीत नाही की आपलं क्षेत्र किती नुकसान भरपाईमध्ये गेलेलं आहे आणि किती त्याला पैसे येणार आहे याची काहीच कल्पना नाही. आणि ज्या लोकांचं गेलेलं आहे त्याला सहा हजार रुपये आलेले, ज्या माणसाचं दोन हेक्टर पेक्षा जास्त क्षेत्र बाधित झालेलं आहे त्याला फक्त सहा हजार रुपये आलेले आणि म्हणून आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहे. आता यांच्याकडे जो डाटा आलेला आहे
दोन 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 हेक्टरच्या पुढचं आपण घेतलं ना परत नंतर परत पंचनामे करायला लागेल आपण दोन हेक्टरच्या पुढचं.
पण मान्य आहे, पण ते दोन हेक्टरच्या आतलं सुद्धा ज्या लोकांचं आहे ना त्यांना सुद्धा सहा हजार रुपयाचं अनुदान आलेलं आहे, जेव्हा साडेआठ हजार रुपये हे हेक्टरी अनुदान आहे. आणि त्या माणसाला जर समजा
अधिकाऱ्यांना द्या जरा फोन.
हा साहेब बोला.
हॅलो
सर,
ते तपासून व्यवस्थित करून घ्या, शेतकऱ्यांना त्यांच्या त्यांच्या कुणा अन्याय नाही होईल असं करा.
जी सर, मी ऑलरेडी त्यांना बोललो की जर काही त्रुटी राहिली असतील तर मी उद्या सगळी यंत्रणा बोलवली, मीटिंग लावली सर त्यांची.
करा ते सगळे बोला, सगळं करा, लोकांना सहकार्य करा.
एक मिनिट द्या उपोषणकर्त्या साहेबांना,
शेतकरी अडचणीत आहे आपला, शेतकरी अडचणीत आहे.
जी सर, yes sir,
आपल्या अडचणीच्या काळात आपण आपण लोकांनी त्यांना मदत केली पाहिजे,
उपोषणकर्त्या साहेब
मागे सर,
लोकांना आपण सहकार्य केलं पाहिजे.
चौथा दिवस उपोषणकर्त्यासोबत बोलावं.
yes sir, yes sir.
ते करून घ्या, सगळं करून घ्या.
साहेब एक मिनिट साहेब,
हो सर.
इकडे बोला साहेब, एक मिनिट.
साहेब एक मिनिट.
ते उपोषण करते गणेश तांबे.
मागे सर काय
नाही.
हा साहेब नमस्कार साहेब.
एक मिनिट.
आमच्या शेजारील जे श्रीरामपूर, राहता, कोपरगाव आणि राहुरी तालुक्यामध्ये मक्का, सोयाबीन, पेशी पीक पिकं यांना सतरा हजार रुपये हेक्टरी, मक्का सहित पिकं, मक्का, कपाशी.
माझ्या लक्षात आहे का ना तुमचं, माझ्या लक्षात आलं. मी त्यांना ते सांगितलं, तपासून करून घ्या.
हो, फक्त ऐका ना सर, ऐक ऐका ना ऐका ना सर, फक्त आमच्या डेप्युटी कलेक्टर साहेबाचं म्हणणं आहे, मी त्या डेप्युटी साहेबाला पत्र देतो. आम्ही इथं उपोषणाला बसलेलो सर. तिकडं ज्या त्यांनी जे जी आरचं इंटरप्रिटेशन केलं त्याविषयी माहिती फक्त उद्या लवकरात लवकर देण्याचं तुम्ही एक आम्ही कृपा करा साहेब आमच्यावर. उद्या एक दहा अकरा वाजे लोक श्रीरामपूरच्या डेप्युटी कलेक्टरला सांगा तेवढी माहिती द्यायची.
ठीक आहे, ठीक आहे, सांगतो. ठीक आहे, ठीक आहे, सांगतो सांगतो.
त्या
ठीक आहे,
हो हो
अनुषंगाने इथं.
ओके.
हो.
ठीक.